जे आतापर्यंत आपल्या देशात कधी घडले नाही राक्षस प्रवृत्ती सारखे जे लोक आहेत म्हणजे हे जे टोळी आहे वाल्मिकी टोळी ही राक्षस प्रवृत्ती सारखी टोळी आहे आता आता संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भवरामध्ये आहे मी रोज या युट्यूब वर बातम्या पाहतो संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भोवरात यासाठी आहे की धनंजय मुंडे साहेबांनी मीडिया समोर सांगितलं होत की होय वाल्मिकी माझा मित्र आहे अतिशय जवळचा आहे पण धनंजय मुंडे साहेबांचा वाल्मिकी मित्र वाल्मिकीची हे टोळी मित्र आणि धनंजय मुंडे साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांचे मित्र म्हणजे हा संपूर्ण महाराष्ट्र संशयाच्या भवनात आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांचा अत्यंत थे विश्वास जवळचा मित्र असलेला धनंजय मुंडे साहेब अत्यंत जवळचा मित्र आहे धनंजय मुंडे साहेबांनी सांगितलं की वाल्मिकी होय वाल्मिकी माझा मित्र आहे मग आता मित्र मित्राला वाचवते का काय आपण महाभारत सुद्धा पाहिलं कर्नाला माहित होतं तुरेधरा दुर्योधन चुकीचं काम करते पाप करते पण करणाऱ्या आपल्या चुकीच्या मित्राला साथ दिली होती पण तेच महाभारत आज या महाराष्ट्रात घडते काय का। देवेंद्रजी आज आपण विदर्भाचे मुख्यमंत्री विदर्भात मोर्चा निघते आपण मित्राला वाचवता का मित्राला सरकारमधून बाहेर काढता हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्र चिंतेमध्ये आहे विचारतो कारण की हे अधिकार मुख्यमंत्र्याचे असतात मंत्रिमंडळातून हकालण्याचे अधिकार मुख्यमंत्र्यांना असतात आज स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे जर आज हयात असते तर त्यांनी ह्या लोकांच्या लाता मारून यांना बाहेर काढून दिलं असतं आज सर्वांना गोपीनाथ मुंडेची आठवण या ठिकाणी येते परंतु धनंजय मुंडे स्वतः राजीनामा अजून द्यायला तयार नाही धनंजय मुंडेला थोडीशी लाल जर वाटत असेल थोडीशी त्यांना जबाबदारी वाटत असेल की माझ्या मित्राला चुकीचं पाप केलं सभेमध्ये मीडिया समोर सांगता की वाल्मिकी माझा मित्र आहे माझा जवळचा मित्र आहे आपण तुमचा मित्र एवढा घोटाळा करतो एवढं पाप करतो राक्षसी साथ कृत्य करते तरी सुद्धा आपण राजीनामा देत ना ही एक टोळी आहे आणि या टोळीमध्ये मंत्रिमंडळात बसलेले एकमेकाचे मित्रत्व आहे मुंडे साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की सारा महाराष्ट्राला माहित आहे की धनंजय आपला मित्र आहे आपण मित्राला साथ देता का मित्राला हकालून देता आपल्यापासून लोकांना अपेक्षा आहे की आपण मुंडे साहेब फडणवीस साहेब आपण विरोधामध्ये असताना आम्ही सभागृह पाहिला आपण कशा पद्धतीने सभागृह चालत होते आपण विरोधामध्ये असताना कशा पद्धतीनं लोकांना आरोप करून त्यांना मंत्रिमंडळातून हकारून देत होते आज एक महिना झाला फडणवीस साहेब आपली जबाबदारी आहे की धनंजय मुंडे साहेबांना मंत्रिमंडळातून हकालून द्यायची मुंडे साहेबांना थोडीशी तर लाज वाटत नाही स्वतःहून तर ते राजीनामा द्यायला तयार नाही पण आपण त्यांना मंत्रिमंडळातून हकालून द्यायला पाहिजे तर आपण खरे इतर भाषे आमचे मुख्यमंत्री असाल संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र हा विचारामध्ये आहे की याच्यात चौकशी सुद्धा बराबर होते का आज जरी मीडिया समोर सगळं आपल्याला दिसत असेल की चौकशी योग्य हो पद्धती चालू आहे पण ज्यामध्ये ज्या वेळेस कोर्टामध्ये चार्जशीट पुटप होईल तर चार्जशीट पुटप होत असताना आपल्या मित्राला कसा कोर्टामध्ये वाचवता येईल ह्या पद्धतीनं धनंजय मुंडे साहेब प्रयत्न तर करत कारण की मित्र तो आहे जुना इतिहास पाहिला महाभारतापासून हा धनंजय मुंडे सुद्धा आपल्या वाल्मिकी मित्राला मदत करते म्हणून मुंडे साहेब स्वतःहून राजीनामा नसतील देत तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना मंत्रिमंडळातून हकालून द्यावं अशी मी या ठिकाणी मागणी तरी सर्वप्रथम मी माझ्याकडून या जिल्ह्याच्या वतीनं संतोष देशमुखांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि त्यांच्या कुटुंबांना सावरण्याची ईश्वर शक्ती देव जी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र